रत्नागिरी शहराच्या पश्चिमेला सुमारे 120 एकरावरती पसरलेला हा अवाढव्य दुर्ग. याच्या बालेकिल्ल्याला 9 बुरुज आहेत. किल्ला पेठ, बालेकिल्ला आणि दीपगृह अशा 3 भागात विभागला आहे. किल्ल्याच्या तीनही बाजूला समुद्र तर एका बाजूला दीपगृह आहे. असा हा रत्नागिरीचा रत्नदुर्ग किल्ला. रत्नदुर्ग याला रत्नगड किंवा भगवतीचा किल्ला असंही म्हणतात. घोड्याच्या नाल्यासारखा हा किल्ल्याचा आकार आहे. गडाच्या पश्चिमेला भगवती देवीचे मंदिर आहे. जय शिवराय. आज आपण आलोय रत्नदुर्गचा बालेकिल्ला पाहण्यासाठी. रत्नागिरी शहराला लागून असलेला हा जलदुर्ग इतिहास काळात एक महत्त्वाचा किल्ला मानला जात होता. किल्ल्याच्या तीन बाजूला अरबी समुद्राचं पाणी असून त्याची फक्त एकच बाजू शहराशी जोडलेली आहे. रत्नागिरी शहरातून थेट किल्ल्याच्या अंतर्भागात डांबरी सडक गेलेली आहे. पूर्वीची तटबंदी पाडून ही वाट किल्ल्यात नेलेली आहे. गडाच्या बालेकिल्ल्यावरती प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूला आपल्याला भगवती देवीचे मंदिर पाहायला मिळते, तर डाव्या बाजूला गणेश बुरुज पाहायला मिळते. गणेश बुरुजाच्या समोरच आपल्याला खंडोबाचे छोटे मंदिर पाहायला मिळते. तर गणेश बुरुजापासून थोडंसं पुढे आलं की लगेच आपल्याला वाघ्या बुरुज पाहायला मिळतो आणि वाघ्या बुरुजावरून इथं मागच्या बाजूला एक नवीन शिवसृष्टी बनवलेली तुम्हाला पाहायला मिळेल. इकडून तर त्याचा व्ह्यू खूपच भारी दिसतोय. आपण तिकडे जाऊन पण बघणार आहोत. आता आपण पोचलोय गडाच्या वेताळ बुरुजावरती. रत्नदुर्ग हा बहमनी काळात बांधला गेला. हा किल्ला निजामशाह, आदिलशाह यांच्या ताब्यात बराच काळ होता. इसवी सन 1670च्या सुमारास कोकणातील अनेक किल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात आणले. यामध्ये रत्नदुर्ग देखील स्वराज्यात आला. आपण आता व्हिडिओमध्ये जो गडाचा भाग पाहतोय तो गडाचा फक्त बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्याला पूर्णपणे गोलाकार तटबंदी बांधलेली आहे. गडाच्या या तटबंदीत एक दोन ठिकाणी समुद्राच्या भागाकडे उतरून जाण्यासाठी लहान लहान दरवाजे ठेवलेले आहेत. तसेच किल्ल्याच्या आतल्या भागात उतरण्यासाठी बऱ्याच बुरुजांवरून खाली उतरणाऱ्या पायऱ्यांची रचना केलेली पाहायला मिळते. गडाच्या दक्षिणेस एक दीपगृह उभारलेले आहे. या दीपगृहामुळे 15 किलोमीटर परिसरातील बोटींना मार्गदर्शन होते. गडाच्या पूर्व भागात आपल्याला भागेश्वराचं तसेच हनुमानाचं मंदिर पाहायला मिळते. आता आपण गडाच्या दक्षिणेकडील भागात म्हणजेच बालेकिल्ल्यावरती आहे. या बालेकिल्ल्यावरील प्रमुख ठिकाण म्हणजे श्री भगवती देवीचे मंदिर.
या भगवती देवी मंदिराची एक दंतकथा सांगितली जाते, ती अशी. फार पूर्वी कोल्हासूर आणि रत्नासूर असे दोन दैत्य भाऊ कोल्हापूर क्षेत्री राहत होते. त्यांचा वध करण्यासाठी देवतांनी अवतार घेतले. प्रारंभी कोल्हापूर क्षेत्री श्री अंबाबाईने म्हणजे श्री महालक्ष्मी देवीने कोल्हासूर राक्षसाचा वध केला. कोल्हासूर राक्षसाच्या नावावरून कोल्हापूर हे नाव सार्थ झाले. कोल्हासूरचा मुलगा करवीर याचा श्री अंबाबाईने वध केला. पुढे महाबलाढ्य कोल्हासूरचा भाऊ रत्नासूर हा कोल्हापूर क्षेत्री पुष्कळ त्रास देऊ लागला. त्याचे परिपत्य कसे करायचे अशी चिंता श्री अंबाबाईला लागली. या राक्षसाचा दरारा कोल्हापूरपासून ज्योतिबाच्या वाडीपर्यंत होता. रत्नासुराचा नायनाट करण्यासाठी श्री अंबाबाईने कोल्हापूरच्या डोंगरावर तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि त्याप्रमाणे तपश्चर्याला प्रारंभ केला. कारण या राक्षसाचा वध श्री अंबाबाईच्या हातून होण्यासारखा नव्हता. श्री अंबाबाईने 3 वर्षे तपसाधना केल्यानंतर भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवीला आशीर्वाद देऊन म्हणाले, देवी, तुझी तपसाधना पूर्ण झाली, हवा तो वर माग. त्यावेळी देवीने वर मागितला, रत्नासुराचा वध माझ्या हातून होऊ दे. त्यावेळी भगवान शंकर म्हणाले, देवी, ही साधी गोष्ट नाही, त्यासाठी तुला ज्योतिबा, भैरव आणि रवळनाथ यांचे सहाय्य घ्यावे लागेल. तसेच रत्नासूर राक्षसाला मारण्यासाठी तुला 2 बहिणी निर्माण कराव्या लागतील. त्यासाठी आणखी 2 वर्षे तपश्चर्या करावी लागेल. त्याप्रमाणे श्री अंबाबाईने एका पर्वतावर जाऊन 2 वर्षे तपश्चर्या केली. तपश्चर्याने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवीला आशीर्वाद दिला. देवीने डोळे उघडून पाहिले तर तिच्यासमोर 2 बहिणी उभ्या होत्या, एक श्री भगवती आणि दुसरी श्री टेंबलाई. भगवान शंकरांनी या 2 देवींना तिच्यासमोर उत्पन्न करून दिले. देवी श्री महालक्ष्मी, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली, या 2 बहिणी तुझ्या सहाय्याला घे, असे सांगून भगवान शंकर अंतर्धान पावले. श्री अंबाबाई नंतर श्री टेंबलाई आणि श्री भगवती या दोघींना समवेत घेऊन ज्योतिबाच्या वाडीला आली. ज्योतिबाच्या वाडीत आल्यावर रत्नासूर राक्षसाला देवतांनी कोंडीत पकडले. 8 दिवस ज्योतिबाच्या वाडीला रत्नासूर राक्षस युद्ध चालू होते. 9व्या दिवशी श्री भगवती देवीने रत्नासुरावरती सुदर्शन चक्र सोडले आणि त्याची शेंडी पकडून त्याच्यावर तलवार उगारून शिर धडावेगळे केले. श्री अंबाबाईने श्री भगवती देवीला सांगितले, तुझे काम पूर्ण झाले, तू या राक्षसाच्या तावडीतून जनतेची सुटका केलीस, तुझे काम संपले. तू आता कोकणात जाऊन रत्नागिरीत वास्तव्य कर आणि संकटाच्या वेळी भक्तांना सहाय्य कर. रत्नदुर्ग किल्ल्याच्या बालेकिल्ल्याबद्दल आणि भगवती देवीबद्दल माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न.